नमस्कार मंडळी, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे सॅटर्डेचा. सध्या थोडंसं ना मेडिसिन चालू आहे, त्याच्यामुळे ॲसिडिटी होते बरीच. मग म्हटलं नारळ पाणी प्यावं आणि तेही सकाळीच सकाळीच. सॅटर्डेला मुलांच्या टिफिनचं वगैरे काही टेन्शन नसतं, त्याच्यामुळे सकाळ निवांत असते. मुलं स्कूलमध्ये गेली की मग असं शांत निवांत बसावं आणि काहीतरी वाचावं किंवा काहीतरी खावं प्यावं असं मन असतं. तर मग नारळ पाणी आणलेलं होतं, तर म्हटलं चला आज इथे गॅलरीत बसून मस्त खाली बघत लोकांची जा ये असते, कामाला जाणाऱ्या माणसांची जा ये असते, कोणी जातं कोणी येतं. आपल्याच कॉम्प्लेक्समधली माणसं जी अशी भेटत नाही, पण निदान जाता येता तरी दिसतात आणि बरं वाटतं असं खिडकीत बसून थोडासा मी टाईम एन्जॉय केल्यासारखा वाटतो. काही प्लॅन्स असतील तर ते ठरवता येतात किंवा मग अजून काही आपल्याला दिवसभर काय काय करायचं आहे त्या गोष्टी सगळ्या मनात आपण आठवू शकतो की आपल्याला कुठच्या कामांना आज प्रायोरिटी द्यायची आहे, कुठचं काम आज पहिलं करायचं आहे किंवा मग पुढे नेक्स्ट आपल्याला अजून काय काय करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची आयडिया मिळते मला असं निवांत बसून. आणि सॅटर्डे नेहमी माझा असा रिलॅक्सच असतो. तर नारळ पाणी पियाली मी आणि नारळ पाणी मस्त होतं आणि अगदी पूर्ण ग्लास भरून होतं. त्यानंतर मग मस्त असा कांद्या पोह्यांचा भरपेट नाश्ता केला. सकाळी सकाळीच ना असं खाल्लं ना तर छान वाटतं, म्हणजे लगेच नाही केला, थोड्या वेळाने फ्रेश वगैरे होऊन नंतर मग नाश्ता केला आणि मग थोडंसं तयार होऊन बाहेर जायचं होतं. माझेच केस ना मला बघवत नाही आहेत मागून, म्हणजे इतके ते पातळ झाले आहेत ना आणि इतका माझा हेअरफॉल होतो आहे सध्या की काही विचारूच नका. आता माझ्याकडून होईल तेवढी शक्यतो सगळी काळजी घेते मी की केस जाणं थोडंसं कमी व्हावं म्हणून, पण काही केल्या ते काही थांबत नाही आहे. बरेच उपाय केले, म्हणजे असं मला वाटतं ती बुटॉक्स ट्रीटमेंट केली ना तर त्याचा सगळा हा साईड इफेक्ट आहे असं मला वाटतं आहे की नको करायला पाहिजे होतं. ते थोडे दिवस खूप चांगलं दिसलं, पण मला केस जात आहेत, माझा हेअरफॉल जास्त वाढला आहे, त्या गोष्टीचं प्रचंड टेन्शन आलं आहे. किती उपाय करते मी सध्या घरच्या घरी, पण ते काही थांबायचं नाव घेत नाही आहे. हेअरफॉल जास्त होतो आहे ना म्हणून मला केस विंचरायलाही भीती वाटते की आपण केस विंचरतो आणि मग ते जातात. पण आता काय करणार, मला वाटतं हा मान्सून सीझन आहे, याच्यामध्ये ऑलरेडी आपले केस जातातच आणि थोडीशी केमिकल ट्रीटमेंट केल्यामुळे ना त्याचाही साईड इफेक्ट आहे. बघू आता कधी थांबता येते हे केस जायचं तर. आणि मला बाहेर जायचं होतं, तर मी आधी चेहऱ्याला फ्रेश होऊन मी आलेली, आंघोळ वगैरे माझी झालेली, तर मी पहिलं मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि त्यानंतर मग ही बीबीची पॉन्ड्स पावडर लावली. आता आपल्याला जशी बीबी क्रीम मिळते ना तशी बीबीची पावडरही मिळते आणि ती खूप छान कव्हरेज देते आपल्या चेहऱ्याला. मेकअप नाही केला तरी पण एक लाईटली असं इथे जवळपास कुठे जायचं असेल तर ही पावडरने छान आपला चेहरा थोडासा ग्लो येतो चेहऱ्याला, म्हणजे वेगळं काही लावायची गरज नाही वाटत. तर सध्या मी हीच पावडर लावते, टॅल्कम पावडर म्हणून. आणि मग केस असेच न विंचरता फक्त ते हाताने नीट केले समोरून आणि क्लच लावला एक, आणि मग बाहेर जायला निघाली. आता मी बाहेर गेली खरी, माझ्या डोक्यात काही वेगळ्याच कल्पना होत्या की मी असं करेन तसं करेन, पण झालं वेगळंच. मुलाच्या स्कूलमध्ये गेली, त्याच्या काही स्पोर्ट ॲक्टिव्हिटी होत्या म्हणून तो थांबलेला स्कूलमध्ये. तर म्हटलं चला त्याला सरप्राईज देते जाऊन की मी मम्मी घ्यायला आली आहे मला, असं त्याला काय माहीत नव्हतं. पण तिकडे गेली आणि माझी गाडी बंद पडली अर्ध्या रस्त्यामध्ये आणि मला बरेच उपद्व्याप झाले. मग काय करणार, मग गाडी तिथेच साईडला लावली, त्याला स्कूलमध्ये जाऊन भेटली की असं असं झालं आहे, तू गाडीजवळ जाऊन थांब. आणि मी एक तिथे बॉटल घेतली शाळेच्या वॉचमॅन असतात त्यांच्याकडून आणि पेट्रोल पंपावर गेली. ते लोकं मला पेट्रोल काही देत नव्हते बॉटलमध्ये. त्यांना खूप रिक्वेस्ट केली की प्लीज दादा द्या ना, ही बघा माझ्याकडे चावी आहे, पण माझ्याकडे आता गाडी बंद पडली आहे, मी असं अर्ध्या रस्त्यात गाडी सोडूनही जाऊ शकत नाही, प्लीज द्या प्लीज द्या, असं करून करून त्यांनी दिलं मग मला. आणि सांगितलं की तुम्ही असं हे व्यवस्थित कवर करून घेऊन जा, कारण उघडं नेलं आणि कुणी बघितलं तर मग आम्हाला प्रॉब्लेम येतील. म्हणून मग ते मी असं ओढणीमध्ये ती बॉटल गुंडाळून परत मग माझी गाडी जिकडे बंद पडलेली ना तिकडे आली. आणि उन्हातान्हातून ना मला बरंच चालावं लागलं, म्हणजे रिक्षातून गेली मी, पण उतरून परत साधारण एक अर्धा किलोमीटरच्या वरती चालायचं होतं. आणि तिकडे जाऊन परत पेट्रोल भरलं. हर्षलाही माझ्या बरेच उद्योग झाले, म्हणजे मी त्याला आणायला गेली नसती तर तो रिक्षाने आला असता पटकन, चालतही आला असता किंवा रिक्षाने आला असता, सोबत होते मित्र लोकं. पण हे माझे उपद्व्याप मला भारी पडले. आणि मग तिकडे गाडीमध्ये परत जाऊन पेट्रोल वगैरे भरलं आणि मग आम्ही आलो घरी. घरी मी बरं आधी जेवण करून गेलेली, त्याच्यामुळे मला घरी येऊन जेवण बनवायचं टेन्शन नव्हतं. खूप थकायला झालेलं, कारण ऊनही बरंच होतं काल. आणि मग आम्ही दोघं जेवलो, भाकरी भाजी जेवण घेतलं, जेवलो. आणि असं बऱ्याच दिवसांनी चालल्यानंतर ना पाय वगैरे पण दुखायला लागलेले, कारण चालायची तर मला बिलकुल सवय नाही आहे. जिकडे जाते तिकडे गाडी घेऊन जाते, म्हणजे अगदी भाजी आणायला जरी गेली 5-10 मिनटाच्या अंतरावर तरी गाडी घेऊन जाते. मला घरी ओरडतात बरंच की थोडं चालायची प्रॅक्टिस कर, चालायची सवय कर, पण आता सवय झाली आहे ना गाडीवरून जायची, तर ते चालणं होतच नाही. आणि मलाही वाटतं की थोडं चालायची सवय ॲक्च्युली करून घेतली पाहिजे, कारण मग नंतर मग असं कधी चालायला लागलं ना तर मग ते भारी पडतं आपल्याला. जेवण करून ना थोडा वेळ मी झोपली, कारण सकाळी उठल्यापासून ना बरंच दगदग झालेली, तर मला थोडं अर्धा एक तास ना झोपून म्हटलं थोडं निवांत फ्रेश वाटेल म्हणून झोपायला गेली आणि अगदी पडल्या पडल्या मला लगेच झोप आली. मग काय स्वरा माझी मला उठवलं लवकर की चल चल आपल्याला परत स्विमिंगला जायला लेट होईल. तिला एक दिवसही सुट्टी करायची नसते स्विमिंगसाठी आणि मला तर कधी कधी कंटाळा येतो, पण मग काय करणार, तिच्यासाठी जावं लागतं. आणि मला वाटतं ती डेली जाते ना म्हणून मी पण जाते, नाहीतर मी माझ्यासाठीच फक्त जॉईन केलं असतं तर माझ्याने काही डेली जाणं झालं नसतं. आम्ही साधारण 3:45च्या दरम्यान स्विमिंगला जायला निघालो.
तिथून यायला आम्हाला नेहमीचे 5:45 6 वाजतात. मग घरी आल्यानंतर मग संध्याकाळचं जेवण आणि दिवाबत्ती ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्याच्यात बराच वेळ निघून जातो. मी जरी मुलांचा अभ्यास घेतला नाही ना तरी पण त्यांच्या अभ्यासावर लक्ष ठेवते की ते लोक काय अभ्यास करतायत, आता पुढे परीक्षा आहे त्या दृष्टीने तुमचा काय अभ्यास झाला आहे, मग तुमचं तयारी कितपर्यंत आहे, कुठच्या विषयाचा आज अभ्यास करताय, काल कुठचा केला, ट्युशनमध्ये काय शिकवलं, स्कूलमध्ये काय शिकवलं, तर हे सगळं माझं चालू असतं त्यांच्याबरोबर. संध्याकाळची दिवाबत्ती मी करते किंवा मग मुलं करतात, कोणीही करतो. आणि आज मला जेवणाला सिंपल असं खिचडी करायची होती. दुसऱ्या दिवशीच्या जेवणासाठी मूग भिजत टाकले, मूग होते ते सगळे भिजत टाकले आणि मग ती बरणी खाली झाली, त्याच्यामध्ये मग परत चवळी होती ती भरून ठेवली. आणि असं हाताबरोबर एकात एक काम करून घेतलं ना की मग नंतर बरेच असे व्याप होत नाहीत. तर आज जेवणाला खिचडी भात करून मस्त जेवणही लवकर झालं, जेवण लवकर झालं त्याच्यामुळे बराच वेळही मिळाला मला व्हिडिओ एडिट वगैरे करायला. तर तुम्हाला हे सध्या मी डेली व्लॉग टाकते ते कसे वाटतात मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. मी व्लॉगिंग रिलेटेड कंटेंट बनवते किंवा बाहेर असं ट्रॅव्हलिंगला वगैरे कुठे गेले तर ते व्हिडिओ बनवते, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवते, मोटिवेशनल व्हिडिओ बनवते किंवा स्किन आणि मेकअप रिलेटेड काही गोष्टी ज्या मला समजतात, मला आवडतात, तर तेही व्हिडिओ मी या माझ्या चॅनलवर पोस्ट करत असते. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझ्याशी कनेक्ट राहा. चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.